नमस्कार मंडळी, बरेचसे कॉमेडी व्हिडिओ बनवल्यानंतर आज आम्ही एक व्लॉग बनवणार आहोत. आज मी गावी माझ्या इथे संगमेश्वरमध्ये आलेलो आहे आणि माझे काका पलीकडे काहीतरी करत आहेत, तर बघूया काय करतायत ते. तर आपण जाऊया डायरेक्ट त्यांच्याकडे.
त्याला सुराट सुट नाही तर भूत ना.
काका काय करताय नक्की?
हे टोके म्हणतात त्याला. ह्या बरण्यांचे टोके बनवलेले आहेत. ह्या टोक्यात अशी या बरण्या भरायच्या आणि बरण्यात या टोक्याची आतडी भरायची, आतडी या छोट्या बरण्यात, आणि त्या टोक्यात टाकायची.
हां. हां.
टोक्यात टाकली अशी, ही अशी आतडी भरून की नंतर ते त्याला त्याचा घाण वास येतो आणि त्याच्या वासांना किरव्या, आपल्या तुम्ही शहरात खेकडे म्हणतात, आम्ही गावात ह्याला किरव्या म्हणतो.
हां.
आणि गावा ह्या किरव्या ह्याच्यात भेटतात. मग खाली गायदरचा पर्याय हे हां जाणार ना, तर त्याला गायदरचा पर्याय म्हणतो.
हां, जिथे आपण जाणार आहे. हां.
त्या गायदरच्या पर्यात जाणार आपण आणि तिथं ते खेकडे म्हणजे किरव्या धरणार, किरव्यांना लावणार, संध्याकाळी लावणार.
मग आता हे कसं करणार? आता हे डब्यात टाकणार?
हे डब्यात टाकणार, हे डब्यात टाकणार आणि ते गायदरच्या पर्याला नेऊन लावणार आणि त्याच्यात मग रात्रभर ते ठेवायला लागतात.
हां.
आणि सकाळी उठून ते किरव्या जाऊन का आणायच्या धरून किरव्या सकाळी, असा जे त्याचा हे असतो. आता हे दाखवतो बघ, हे अशी बरणीतमध्ये हे भरायची, आतडी भरायची बरणीमध्ये. आता या चार बरण्या आहेत, त्या चार बरण्यात हे आता त्या आतडी भरतोय. माझ्या बरण्या तशा भरपूर होत्या, पण परतच्या पुरात त्या वाहून गेल्या बरण्या.
हां. इकडं पूर होता?
भरपूर पाणी पडायला आलं होतं ना.
हा, पर्या.
हा, परायला भरपूर पाणी आलं आल्या कारणानं त्या सगळ्या किरव्या वाहून गेल्या आणि आता हे टोके वाहून गेले.
हां हां.
हां, आणि आता परत मी एकदा प्रयोग करतो जाण्याचा. आता हे ही अशी यात्री, आता ही यात्री भरून झाली, आता थोडी झालेत, ते थोडे झालेत. तो माझा एक दुसरा भाऊ आहे किरव्या पटाई बाबू माटे, त्यांना नेऊन देणार आहे.
हां. होय काय?
हां, ते पण लावतात तिकडे. आज
आता हे एवढंसं लावून किती किरव्या भेटतील आपल्याला?
ते कसं आहे माहिती आहे, तो किरव्यांचा सीझन आहे आता. ह्याच्या सोना किरव्या आता हे तुम्हाला उद्या सकाळीच दिसतील किरव्या किती भेटत काय त्यात.
हां हां.
पण तसं जर त्याचा हे असेल तर ह्याच किरव्यात 25-50 पण किरव्या भेटतात.
का बोलताय?
हां, असं आहे त्याचं. आणि हे त्यांचं खाणं, आतडी कोंबड्यांची, हे त्यांचं खाणं.
हां हां.
ते आता मी हे खाणं याच बरणीत टाकलेलं आहे.
हां.
आता जर करतो 2 मिनटं.
दाखवा दाखवा.
हां, ते आता बरणीत टाकलेलं आहे. हां, आता काय करायचं माहिती आहे, ह्या बरण्या आहेत, ह्या अशा बरण्या, हे टोके म्हणतात त्यांना.
हां.
ह्या अशा हे टोके, हां, अशा हे इकडून याच्यात हे आणि हे भरायचे.
हो, हे बघितली मी.
ही यात्री याच्यात भरली, ही याच्यात अशी टाकायची, त्याला ह्या बरणीला बाहेर होल पडलेले आहेत, हे असतात त्याचा वास येण्यासाठी.
हां.
ह्या आत टाकायची अशी आणि त्याचं झाकण लावून घ्यायचं. म्हणजे आता हे रेडी झालेलं आहे टाकायला, हे रेडी झालेलं आहे.
हां. मग ते खेकडे कुठनं घुसणार ह्याच्यात?
आता खेकडे घुसणार ते, हां त्या पलीकडच्या, हे ह्या पलीकडच्या बाजून खेकडे घुसणार, ह्या बाजून खेकडे घुसणार आतमध्ये आतमध्ये.
होय का? हां हां.
आता हे नवीन टेक्नॉलॉजी वापरून मी ह्याचं जरा वेगळंच हे केलं आहे. ह्याला पुढून त्याचा दरवाजा केला, एक बाजून केला आहे, झाकणाला लावून त्याचा दरवाजा केलेला आहे, झाकणाला लावून.
हां हां.
आणि हे झाकणाचा दरवाजा केला आहे ते जरा वेगळंच तर त्याचं हे केलं, म्हणजे नुसतं झाकण काढलं की किरव्या बाहेर.
हां. बाहेर.
हां असं. आता हे हां हे बघा, हे आता टाकू बघा, हे आता हे आतडी टाकून ही 4 टोके तयार झालेली आहेत.
बाटल्यांची क्वालिटी हवी असला विषय नाही आपल्याकडे पण.
अशी क्वालिटी असा विषय नाही बघा, बाटली असल्यास कारण फक्त क्वालिटीच्या बाटल्या काही नको.
हो, आणि आपल्या गावात बाटल्यांचा खत मोठा आहे.
आपल्याकडे बाटल्या तोटाच नाही, बाटल्यांना आपल्या गावात तोटा नाही, बाटल्यांना तोटा नाही आणि बरण्याला पण तोटा नाही, असं आहे आपल्या गावात.
हो.
आणि आणि हे आता हेच अशी झाकण बंद करायची, कारण किरव्यात गेलं की बाहेर येण्यासाठी प्रयत्न करतात, मग त्यासाठी अशी अशी झाकण जरा लूज असलं तर ते जमत नाही, म्हणून त्यांना अशी ह्यांना जाम बांधून ठेवायची, तारेन किंवा कसं यांना बांधून ठेवायची, म्हणजे काही जेणेकरून किरव्या बाहेर आल्या नाही पाहिजेत.
हां. हां.
हां हे बघा, हे आता 4 टोके तयार झालेले आहेत. 4 टोक्यात हे 5 मिनिटाचं काम आहे, लगेच होतं सगळं.
झालं, म्हणजे 5 मिनिटाचं काम आहे.
फक्त आतडी आणायलाच तेव्हा हे होतं, कारण काय इथून ना शहर जवळ नाही, त्यामुळे ते शहरात जायला लागतं संगमेश्वरला, आणि संगमेश्वरला जाऊन तिथं, आणि आता आतडी पण फुकट देत नाहीत, आता आतड्यांचे पण पैसे घेतात, एका कोंबडीच्या आतडीचे 10 रुपये घेतात, त्यामुळे आम्हाला परवडत नाही आतडी आणायला पण आता.
हां. हां. होय. हां हां हां. हां, मग खेकडे खायचे असले तर परवडाय पण लागेल.
मग आता काही नाही, त्यासाठी ते तसं करायला पाहिजे, ते परवडत नाही मग तसं करायला पाहिजे आता, असं आहे ते. हां
तर मंडळी तुम्हाला समजलं असेलच आज आपण कोणत्या प्रकारचा आणि काय व्लॉग करतोय ते. टोकी इथे मस्तपैकी काकांनी सेट केलेले आहेत. तर आता आपण मस्तपैकी, आता आपण म्हणजे मी मस्तपैकी आता जेवणार आहे आणि त्यानंतर थोडीशी झोप काढून आपण 4 किंवा 4:30ला टोकी लावायला म्हणजे आपण मगाशी काकांनी सांगितल्याप्रमाणे पर्यावर जाणार आहोत. तर भेटूया 4 वाजता. तर आता संध्याकाळचे 4:30 वाजलेले आहेत. एक मस्त अशी झोप काढून आम्ही निघालो आहे किरव्यांसाठी म्हणजे खेकड्यांसाठी. आमचा चुलत भाऊ आणि इकडे आहेत काका. हा, किती वेळ चालायचं आहे आपण?
आता एक 15 मिनटं.
15 मिनटं चालायचं आहे आपल्याला. तर बघूया काय होतंय. चला.
आता आपण डोंगर उतरायचं काम करतोय. तुम्ही बघताय चारी बाजूला असं हिरवळ एकदम भारी, एकदम भारी असं फील होतंय आपल्याला. एकदम भारी हिरवळ आहे आपल्या गावामध्ये. आणि आता आपण डोंगर उतरायचं काम चालू आहे. पूर्ण डोंगर उतरून झाल्यावर जो पर्या लागेल तिथे आपण आपल्याला हे टोकी जे आपण बघतोय ते लावायचेत. अशी अवघड वळणं आहेत तशी भरपूर. सवयीच्या माणसाला काय वाटत नाही, पण नवीन माणसांसाठी जरासं हे रिस्कीच बनतं तेवढं. चालून चालून वाट झाले. इथंच थांबायचंय.
नाही, हा गायडनचा पर्या, हा पर्या. आता या पर्याला आता ठिकाण तिथं किर्या आता.
हां, एकदम डेंजर असं लोकेशन. बाजूला नदी आहे, पर्या आपण ज्याला म्हणतो. आणि आता आम्ही खेकडे टोकी लावायला जातोय.
बाबू काठी दे रे, वाट करतो. बापू काठी दे, वाट करतो.
कडे कपारीची वाट आहे एकदम. आणि आता हे काका माझी वाट करतायत.
काय माहिती, आवाज आला कसला तिकडं पाण्यात उडी बेडूक असेल.
अरे कुठे कुठे बेडूक बेडूक पाण्यात. आता इथे लावतोय आणि झाडाला जरा एक तार बांधतोय कुठेतरी मधीच, म्हणजे काय होईल, जरी पाऊस आला तरी हे टोके होणार नाहीत.
हा बघताय पाण्याचा प्रवाह खूप चांगला आहे इथे.
दगड दे
मोठी देऊ.
मोठी ही त्यासाठीच मी ठेवलेली आहे. ही दगड कायमला ठेवलेली आहे. अरे कसं कसं
सावका सावका. हा एवढं लावून झाला आता.
हा लावून झाला, हा लावून झाला. तर पुढचा लावायचा.
आपण आलेलो वाटेन परत जातोय. आलेली वाट ॲक्च्युली काका पोचले पण पुढे. आता हे आपण तिसरी हे लावतोय एकदम प्रवाहाच्या बरोबर कोपऱ्यावर. मोठे मोठे होल जे दिसतात ते खेकड्यांचेच आहेत इथे. असे भरपूरसे होल आहेत इथे प्रत्येक जमिनीत कोपऱ्या कोपऱ्यात.
आता आपल्याकडे एकच बरणी शेवटची उरलेली आहे, ती बघूया आता आपण काका कुठे लावतायत ती. बॉटलला होल असल्यामुळे पाणी ही थांबते ती बरणी, पण नदीला प्रवाह जास्त असल्यामुळे त्याच्यावर काहीतरी लोड ठेवावा लागतो, असंच काहीसं आहे. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी आपण वरती दगड ठेवलेले आहेत. 4 बरण्या आता आपण लावलेल्या आहेत ना काका, त्या आपण आता काढायच्या कधी काय?
हा, 4 बंड्या. हे आता उद्या सकाळी 7 वाजता यायचे इथं.
हां हां,
7 वाजता त्याला किरवे आलेले असतात.
हो हो चालतंय, सकाळी येऊया मग, किती आहेत बघतो.
होय, आता सकाळी आल्यानंतर किती किरव्या भेटल्या आपल्या समजतील.
हो, हे असं डेंजर लोकेशन आहे ना, तुम्हाला सांगतो, म्हणजे एकटा जर कोणी माणूस आला तर खरंच ते भीतीदायकच असेल. चला आता आपण परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. हा डोंगर असा चढत जायचं आहे मला वरपर्यंत, तर दमायला होणारच आहे नक्की. हो बघूया एवढी मेहनत करून किती खेकडे भेटतायत ते आणि किती खायला भेटतायत. चला उद्या भेटू. नमस्कार मंडळी आणि शुभ सकाळ. आत्ता आपण आलेलो आहोत पाऱ्यावर, म्हणजे काल ज्या ठिकाणी आपण खेकडे पकडण्यासाठी हे लावलेलं आहे तिथे, आणि जातोय आपण. हे एका डब्यातले खेकडे आहेत आणि आता आपल्याला एक 10-12 खेकडी भेटलेली आहेत.
ते पण काय
<laughs>
तशी आज कमीच भेटली.
हा.
कारण एका एका त्या टोक्यात पाच सहा पाच सहा भेटतात. एक चार टोके होते.
हा.
20 एक किलो भेटायला पाहिजे आमची अशी अपेक्षा होती, पण आज ती जरा कमी भेटली आपल्या ठिकाणी.
अरे.
त्यामुळं
तर ही अशी ग्रामीण खेकडे पकडण्याची पद्धती आपण आज बघितलेली आहे. खेकडे थोडेसे कमी आहेत
व्हिडिओ फोटो घेतो, फोटो घेतो.
पण चालतंय. तसंही मला नाही खायचेत ते.
हा रे. ए बघा, याचा फोटो घे, फोटो घे.
असं म्हणतात की येणारा प्रत्येकजण वाटेदार असतो. आता माझ्या वाटेला जे येतील ते घरी जातील किंवा कुठेतरी जातील पाहुण्यांना वगैरे. तर निघूया आता आपण, कारण की मला पण परतीच्या प्रवासाला निघायचं आहे चिपळूणला.